संत तुकाराम महाराज अभंग 1327. स्वामित्वाची वर्मे असोणी जवळी, वाहो जावे मोळी गुणासवे, काबाडापासूनी सोडवा दातारा, काही नका भारा पात्र करू. धन्वंतऱ्याचिये अंगी सत्ताबळ, व्याधी तो सकळ तोडावया, तुका म्हणे आले मोड्यासी कोपट, सांडव्याची वाट विसरावी. या अभंगाचा अर्थ असा होतो की माझ्या स्वामीचे वर्म सच्चिदानंद माझ्याजवळ असूनही मी त्रिगुणांच्या संगतीने देहत्रयाची मोळी वाहत आहे. हे दातारा, आम्हाला या काबाडापासून सोडवा आणि प्रपंचाचा भार वाहणारे आम्हाला करू नका. सर्व शरीराची व्याधी बरे करण्याचे सामर्थ्य धन्वंतरीच्या अंगी असते, त्याप्रमाणे भवसागराचे बंधन तोडण्याचे सामर्थ्य तुमच्या अंगी आहे. हा भवसागर तोडणारे तुम्ही धन्वंतरी आहात. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, आता माझी देहरूपी खोपी मोडकळीस आली आहे. आता यापुढे माझा गर्भवास फेरा बंद पडेल असे काहीतरी तुम्ही करा. राम कृष्ण हरी.